नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College येथे दीपावलीचा कार्यक्रम अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये धडाकेबाज जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर जिल्हाधिकारी अश्विनी हरिश्चंद्र सोनवणे जिरंगे यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलचे संचालक प्राध्यापक सुनील सोळंके, ॲडव्होकेट अनिल लोमटे, पत्रकार नागेश अवताडे, त्याचबरोबर प्राचार्य अरुण पवार, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी, गंगणे मॅडम यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव साक्षी शंकर तुमवाड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. दिवाळी आपल्या संस्कृतीतील आनंदाचा, प्रकाशाचा आणि एकीचा सण. हा सण फक्त फटाक्यांचा नाही, तर आपल्या मनातील अंधकार दूर करून प्रेम, श्रद्धा आणि एकतेचा उजेड पसरवण्याचा सण आहे. तसेच दिवाळी अनेक कारणामुळे साजरी केली जाते. वाईटावर चांगल्याचा विजय, जसे की श्रीरामाने अयोध्यात परतण्याचे स्वागत आणि नरकासुराचा पराभव. आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण खूप प्रगत झालो आहोत.
Beautiful festival of our country, Diwali. Diwali is also known as Festival of Lights. Diwali is celebrated to mark the return of Lord Rama to Ayodhya after fourteen years of exile and his victory over the demon king Ravana. People of Ayodhya welcomed him by lighting rows of lamps.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अश्विनी सोनवणे यांनी दिवाळीचे महत्त्व व्यक्त केले. अंधारावर प्रकाशाचा विजय होतो, तसेच नकारात्मक विचार नष्ट करून सकारात्मक विचार अंगीकारावे असे मत व्यक्त केले. सर्वांना दीपावलीच्या त्यांनी शुभेच्छाही दिल्या.
लहानपणीचे दिवस बघितले की खूप उत्साह येतो. म्हणजे लहान मुलांना आपण ॲक्टिव्ह बघितल्यानंतर आपल्यालाही वाटतं की अरे वा, खरंच आपणही लहान व्हायला हवं, यांच्यासारखं आपल्यालाही एन्जॉय करता यावं. नंतर जसं जसं मोठं होतं, जबाबदाऱ्या वाढतात आणि हे लहानपण सगळेजणच विसरून जातात. तर येणारा दिवाळी सण आहे दिव्यांचा सण, अंधारावर प्रकाशाचा विजय, रावण आपण म्हणूया की रावणावर विजय मिळवून राम श्रीराम प्रभू अयोध्येला आले, बलीचा वध झाला. तर या सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळ्या ज्या आपण गोष्टी पुराणात वाचतो आहे, तर याच्यामध्ये सगळीकडे आपल्याला एवढंच मोरल ऑफ the story जसं म्हणतो की निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह विचारांवर पॉझिटिव्ह विचारांचा विजय. तर अ, हेच आपण सगळ्यांनी इथून पुढं किंवा आपल्या आयुष्यात आचरण आणायचं आहे.
विशेष म्हणजे या शाळेत दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर दिवाळीचा कार्यक्रमही मोठ्या उत्साहात साजरा होतो. दिवाळी सुरुवात होण्यापूर्वीच या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिवाळीचं महत्त्व पटवून दिलं जातं आणि विद्यार्थीही आनंदाने यात सहभागी होत असतात.
One of the most beautiful and widely celebrated festivals in India, that is Diwali, also known as Deepavali, the festival of lights. Diwali is more than a festival. It is a celebration of victory, hope and togetherness. It symbolizes the victory of light over darkness, good over evil and knowledge over ignorance. Diwali marks the return of Ro- Lord Rama to Ayodhya after fourteen years of exile and his victory over the demon king Ravana. The people of Ayodhya light oil lamps to welcome their beloved king, and from that day onwards the tradition of lighting diyas and decorating homes began.
अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर पूर्ण शाळेचा परिसर अतिशय दीपप्रज्वलनाने फुलून गेला होता. त्याचबरोबर विद्यार्थी, पालक यांची मोठी उपस्थिती होती. विविध स्पर्धाही घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे बक्षीस वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर आम्हाला अशा विविध कार्यक्रमामध्ये सहभागी घेता येत असल्याचे विद्यार्थीही यावेळी बोलताना सांगतायत.
माझे नाव स्वराली श्याम झिरमिरे आहे. मी आता सहावीमध्ये शिकते. अ, छत्रपती संभाजीराजे या स्कूलमध्ये शिकते. या स्कूलमध्ये उत्तम शिक्षणाबरोबर खूप सारे अ, विविध कार्यक्रम पण घे घेतात आणि मी मी ह्या कार्यक्रमात सहभागी होते. त्यामुळे मला खूप आनंद होतो आणि त्या त्यात मला खूप छान वाटलं आणि त्यामुळे मी या शाळेकडून अ, धन्यवाद म्हणते. दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
यावेळी शाळेत झालेल्या विविध स्पर्धेतील विजयी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्याच्या हस्ते पारितोषिके देण्यात आले. दिवाळीच्या निमित्ताने चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध नाटके, गीते यांच्या माध्यमातून दिवाळीचे महत्त्व नाट्यदृश्यांच्या माध्यमातून केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन शाळेचे प्राचार्य अरुण पवार यांनी व्यक्त केले.
At the last but not least, all my dear students, let me wish you all a very good evening, all of you. How are you? As I know very well that uh, it's already very late for our chief guest also, for others also, for you people also. So I conclude it in very short time, just two minutes only.
But before that, let me have few words with my parents, with my students also about Diwali. I'm not going to tell about the importance of Diwali and this festival. You
या कार्यक्रमाला पालकांची प्रचंड गर्दी होती. अत्यंत आनंदाच्या वातावरणात टाळ्यांच्या गजरामध्ये दिवाळीचा कार्यक्रम धूमधडाक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका इशरत मोमीन व मेघना मॅडम यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केले. यावेळी विद्यार्थी, पालक आणि त्याचबरोबर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी यशराज आवताडेसह नागेश आवताडे, अंबाजोगाई.